डोणगावमध्ये पाच जण पुरात अडकले, लिंबाच्या झाडावर चढून जीव वाचवला. पश्चिम विदर्भात पूरस्थिती, शेतीचं नुकसान आणि बचाव कार्य सुरू. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला आणि वाशिम जिल्ह्यांमध्ये मागील चोवीस तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जनजीवन विस्कळीत झालंय. काही भागात नागरिक पुराच्या पाण्यात अडकले असून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. स्थानिक प्रशासन आणि बचाव पथक कार्यरत झालंय. मेहकर आणि लोणार तालुक्यांमध्ये काल सायंकाळपासून ढगफुटी सदृश पाऊस सुरू आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. शेतजमिनी खरडून गेल्या. डोणगाव इथून धक्कादायक माहिती समोर आली आहे. कास नदी पात्रात पाच जण अडकलेत. गोविंद, आकाश, कुलदीप, अनिल परमाळे आणि ज्ञानेश्वर कराळे अशी अडकलेल्या नागरिकांची नाव आहे. सकाळी शेतीसाठी गेलेली या पाचही जणांना अचानक वाढलेल्या पुरामुळे लिंबाच्या झाडावर चढून जीव वाचवावा लागलाय. बुलढाणा येथून एनडीआरएफचं बचाव पथक तातडीने रवाना झालाय. वाशिम जिल्ह्यातील जोरदार पावसामुळे अकोला जिल्ह्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील खेरडा भागाई परिसरातील पिंजरडा नदीला पूर आलाय. यामुळे बार्शी टाकळी ते पिंजर दरम्यानचा रस्ता बंद झालाय. नदीच्या पुलावर दोन ते तीन फूट पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. अकोला जिल्ह्यात सकाळपासूनच मुसळधार पावसाची संततधार सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील सारोळा परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे शेतशिवारात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. अनेक क्षेत्रातील कपाशीसह इतर पिकं पाण्याखाली गेले. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. बुलढाण्यात पावसाचा जोर वाढतच वाढताच मेहकर शहरातील नाले तुलुम तुंबून रस्त्यावर पाणी वाहू लागलंय. काही घरांमध्येही नाल्याचं पाणी शिरलंय. या परिस्थितीची गंभीर दखल घेत आमदार सिद्धार्थ खरात यांनी स्वतः पावसात रस्त्यावर उतरून नाल्यांची पाहणी केली. त्यांच्या उपस्थितीत साफसफाईची मोहीम राबवण्यात आली आहे. या संपूर्ण परिस्थितीवर जिल्हाधिकाऱ्यांकडून लक्ष ठेवण्यात येत असून नागरिकांना नदी नाल्याच्या जवळ जाणार नाही अशा सूचनाही देण्यात आल्यात. आपत्कालीन सेवांसोबत संपर्कात राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलं. Shankhanaad न्यूजसाठी वाशिमहून संजय राठी.